नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता दुपारचे अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे, तर काही ठराविक मोजक्याच ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर बहुतांश ठिकाणी आपल्याला आज दुपारनंतर पाऊस हा बघायला मिळणार आहे. यामध्ये खास करून उदगीर आहे, देगलूर आहे, अहमदपूर आहे, नांदेड आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच उमरखेड आहे, पुसद आहे, हिंगोली आहे, वाशिम, लोणार, त्यानंतर सेलू, परळी, अहमदपूर आहे. या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी इथे आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच उमरखेड आहे, पुसद आहे, वाशिम आहे, त्यानंतर पांढरकवडा साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कारंजा आहे, यवतमाळ आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर पांढरकवडा आहे, चंद्रपूर आहे, ताडोबा, वर्धा आहे, या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, अहेरी, भामरागड, देसाईगंज आहे, या भागातसुद्धा सायंकाळच्या वेळी हलका स्वरूपाचा पाऊस तर एकाच दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच भंडारा, गोंदिया आहे, नागपूर आहे, उमरेड आहे, या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच कोंढाळी आहे, आर्वी आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच अमरावती आहे, त्यानंतर अकोला आहे, कारंजा आहे, अकोट आहे, इथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते, तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला वाशिम आहे, लोणार आहे, चिखली आहे, खामगाव आहे, सोबतच जालना, सेलू आहे, सिल्लोड आहे, या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच पाचोरा आहे, जळगाव आहे, धुळे आहे, त्यानंतर साक्री, मालेगाव, कन्नड, मनमाड आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच नवापूर आहे, नंदुरबार आहे, साक्री आहे, दाडगाव आहे, इथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर मनमाड आहे, वैजापूर आहे, सोबतच श्रीरामपूर आहे, इगतपुरी, नाशिक आहे, इथे सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, श्रीरामपूर आहे, पैठण आहे, अहमदनगर, बीड, माजलगाव आहे, या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.
सोबतच जामखेड आहे, बीड आहे, केज आहे, पेठ, बार्शी, करमाळा आहे. इथे सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच माजलगाव आहे, केज, परळी आहे, अहमदपूर, लातूर आहे, पेठ आहे, तुळजापूर आहे, सोलापूर आहे. या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एखाद दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर आहे, जत आहे, सांगली, कोडोली, कराड, विटा, वडूज आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच बारामती आहे, दौंड, करमाळा, सोबतच इंदापूर आहे. इथे सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला कल्याण डोंबिवली आहे, पालघरवाडा, इगतपुरी आहे, मुंबई, खोपोली, खेड आहे, जुन्नर आहे. या भागात तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच गोरेगाव आहे, सातारा, चिपळूण आहे, रत्नागिरी, कराड, कोडोली, राजापूर आहे, सावंतवाडी आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.